सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोड पाहणार आहोत सरकारी कर्मचारी पगारात होणार बंपर वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून हे अपडेट पाहणार आहोत. चला सुरू करूया. नवीन फिटमेंट फॅक्टर या गणनेमुळे आठवा वेतन आयोगाअंतर्गत वेतनवाढीची गणित केली जाऊ शकते. दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी करताना फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न असा निश्चित करण्यात आला होता. त्याच्या आधारावर कमाल वेतन अठरा हजार रुपये आहे. आता दहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर फिटमेंट फॅक्टर संबंधीची नवीन नियमावली अंमलात येण्याची अपेक्षा आहे. आठवा वेतन आयोगातील वेतनवाढीचे गणित. प्रत्येक दहा वर्षांनी केंद्र सरकार नवीन वेतन आयोगाची स्थापना करते आणि या आयोगाच्या शिफारसीनुसारच सरकारी कर्मचारी वेतन पुनर्रचित केले जाते. कर्मचारी युनियनने वेतन वाढीसाठी फिटमेंट फॅक्टरला तीन पॉईंट अडुसष्ट वर नेण्याची मागणी केली होती, परंतु सरकारने त्यात दोन पॉईंट सत्तावन्न वर ठेवला. फिटमेंट फॅक्टर ही वेतन आणि पेन्शन गणना करण्याची पद्धत आहे. या निर्णयानंतर सहावा वेतन आयोगातील कालावधीतील सर्वात कमी वेतन सात हजार रुपयाहून अठरा हजार रुपये झाली. त्याचप्रमाणे सर्वात कमी पेन्शन तीन हजार पाचशे वरून नऊ हजार रुपये झाली. सर्वात जास्त वेतन दोन लाख पन्नास हजार रुपये आणि सर्वात जास्त पेन्शन एक लाख पंचवीस हजार रुपये झाली. आठवा वेतन आयोगातील अपेक्षित वाढ. फायनान्शियल एक्सप्रेस या वृत्ताच्या अहवालानुसार फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट ब्याण्णव वर ठेवला गेला. आठवा वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचे वेतन वाढू शकते. अशा परिस्थितीत किमान वेतन चौतीस हजार पाचशे साठ रुपये होऊ शकते. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यापूर्वीच्या तुलनेत जास्त पेन्शन मिळू शकते. त्यामुळे ती सतरा हजार दोनशे ऐंशी रुपयापर्यंत वाढू शकते. फिटमेंट फॅक्टर ही सरकारी कर्मचाऱ्याचे वेतन आणि पेन्शन गणना करण्याची पद्धत आहे. कर्मचाऱ्याच्या मूलभूत वेतनामध्ये वाढ करण्यासाठी गणित केले जाणारे ते एक सांख्यिकी मूल्य आहे. त्याप्रमाणे त्याचे एकूण वेतन ठरते. या बदलामुळे कर्मचाऱ्याचे मूलभूत वेतन वाढले आणि त्यांच्या इतर भत्त्यामध्येही वाढ झाली. केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शन आठव्या वेतन आयोगांतर्गत येणाऱ्या वेतन वाढीची वाट पाहत आहे. गेल्या एक वर्षापासून केंद्र सरकारी कर्मचारी युनियनने आठव्या वेतन आयोगाची मागणी केली आहे, परंतु अद्याप सरकारकडून या संदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा केली गेली नाही. मीडिया अहवालानुसार एक जानेवारी सव्वीस पर्यंत आठवा वेतन आयोग तयार होण्याची अपेक्षा आहे. नवीन फिटमेंट फॅक्टर या गणनेमुळे आठव्या वेतन आयोगांतर्गत वेतन वाढीची गणित केली जाऊ शकते. दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी करताना फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न असा निश्चित करण्यात आला होता. त्याच्या आधारावर कमाल वेतन अठरा हजार रुपये आहे. आता दहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर फिटमेंट फॅक्टर संबंधीची नवीन नियमावली अंमलात येण्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.